दिल्या गेल्या आणि आमच्यावर अन्यायकारक त्यांनी आता तिथं पोझिशन करणं आणि प्रशासन त्यांना साहेब पूर्ण त्यांना साथ करते. आम्ही याच्यावरती अनेक उपोषणं केली, वारंवार उपोषणं केलेली असताना सुद्धा आमच्या मरणाची वाट पाहताय का हे आता आम्हाला इथं कळत नाहीये साहेब. आम्ही उपोषणाला असताना पालकमंत्री साहेबांनी पण आम्हाला सांगितलं होतं की त्याचं पुनर्विलोकन करून त्याची हे करायला, पण त्याचा अभिप्राय मागवण्यासाठी पुन्हा प्रांत साहेबांनी कलेक्टर साहेबांकडेच ऑर्डर केलेली आहे. पण अजूनही एक वर्ष झालं आम्ही फक्त भांडतोय, ते अभिप्राय अजून आलेला नाही आणि त्याला न्याय अजून मिळाला नाही. पण ती दिल्लीवाली माणसं, धनदांडगी माणसं त्या ठिकाणी साहेब पूर्ण जागा काबीज करण्याचा प्रयत्न करतात. कालची बेकायदेशीर त्यांनी मोजणी सुद्धा तिथे पोट हिस्सा मोजणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मायबाप आमचे राणे साहेब सर हे आहेत, खासदार साहेब आहेत, त्यांनी पण आम्हाला न्याय द्यायला हवा. आमची विनंती आहे साहेब आपल्याला की आमची माणसं तिथे रडतायत ढसाढसा, आता आमच्या मरणाची वाट पाहतायत का साहेब?
कालचा फोन पालकमंत्र्यांनी केला, लक्षात ठेवा, मोजणी.
हो, मोजणी त्यामुळेच थांबलेली आहे. नाहीतर साहेब ते पण आता उरावर बसून आम्हाला आता मारायचा फक्त प्रयत्न करायचा त्यांचा शिल्लक राहिलेला आहे. कधी पण आमच्यावरती त्यावेळी आम्हाला मारण्याचाच त्यांचा एकतर घाट साहेब त्या ठिकाणी चालू आहे साहेब. आणि यांनी अजूनही पर्यंत एक वर्ष झालं साहेब, अजून कुठचाही न्याय किंवा अभिप्राय तिथे पाठवलेला नाहीये.
कलेक्टर साहेबांना आणि प्रांत साहेबांना वारंवार निवेदन देऊन कुठल्याही निवेदनाचा त्यांनी दखल घेतली नाही.
आणि
आज दोन वर्ष त्यांना निवेदन देतोय, पण फक्त आणि फक्त कागदीची कागदाची हे देवाणघेवाण इकडे इकडे आड इकडे हे तेच चालू आहेत. खाजगी
हे आता आता
हा
बाउन्सर आहेत.
मला फक्त एवढंच सांगा, तुमच्या सगळ्यांची म्हणजे मला तुम्ही पंधरा ऑगस्ट का सव्वीस जानेवारीला होता तुम्हाला तेव्हा उपोषणाला बसला होता, तेव्हा तुम्ही लोकांची मागणी काय होती की ज्यांनी कोणी जागा घेतली ज्यांनी कोणी जागा घेतली त्यांनी ती जागा घेतली त्याला लखलख जागा, बरोबर?
हा होय होय बरोबर साहेब, बरोबर बरोबर साहेब,
आमची जागा पहिल्यांदा मोजा आणि त्यांची जागा त्यांना वेगळी काढून द्या.
बरोबर द्या, बरोबर.
नाही का? काय आहे? किती सोपी मागणी आहे. हे काही विरोध करताय कोणाला? मी त्या दिवशी काय सांगितलं, इथेच सांगितलं, काय माहितीये का, अरे बाबा समोरच्यांना बोलवा, समोरच्यांबरोबर बसा आणि यांची जागा वेगळी काढा, त्यांची जागा एकत्र मोजणी करा. आणि गाव हे भूमिपुत्र आहेत, हे इथले आहेत, यांना न्याय द्या, असं मी जेव्हा सांगितलं तर आपलं काम काय की आपण हे नाही करायला पाहिजे. काय झालं त्याच्यानंतरच्या काळात प्रांत साहेब, माझं सांगतो मी तुम्हाला, मला माहित आहे म्हणून मी प्रेसला समोर ठेवलं. प्रेसला समोर ठेवायला मी काय वेडा नाहीये. काय झालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये, खानोलकर म्हणून आपला तहसीलदार होता, त्याने एका दिवसात ती सनद खोटी दिली. तो दोन दिवसानंतर रिटायर होणार होता, बरोबर ना? दोन दिवसानंतर रिटायर्ड होणार होता. आपण काय म्हटलं की हे सगळीजण म्हणतायत ना, ते सगळं चेक करा. केलं, खेळ चाललाय, एक माणसाच्या पाठीमागे पूर्णच्या पूर्ण प्रशासन चाललंय. मी असाच एकदा आहे ना, या अशाच एका बैठकीला बैठकीला मी बसलो होतो, इथून इथून मला उठून माझ्यासाठी सुद्धा जावं लागलं.
तर कारण काय? तर ह्या सगळ्या गोष्टीला कोणीतरी आपण पाठ पाठीशी घालतो. काल त्या लोकांनी त्याच्यासाठी स्टे घेतला. सर देखो क्या दादागिरी, देखो क्या, ये लोग कायदेशीर चालतायत, ही दादागिरी नाही, दादागिरी. इन्होंने स्टे लेने के बाद में हमारे पोलीस प्रोटेक्शन के अंदर आमच्या पूर्णच्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये त्यांनी मात्र त्याचा आहे ना सर्वे केला. मी तुमच्याशी काल बोललो होतो, तुम्ही बोलल्यानंतर तो तिथे गेला कसा अधिकारी? मोजणी थांबली नाही, माझं लक्षात घ्या. तुमचा टी एल आर सगळे तिथेच थांबले. एक तर तुम्ही इथे डिपार्टमेंटमध्ये राहू नका, नाही तर जर तुम्ही कलेक्टर म्हणून हे करू शकत नाही तर. अरे ही काय पद्धत आहे? अहो यांची साधी मागणी आहे, ती तुम्ही नाही साध्य करू शकत. पहिल्यांदा काय करा माहितीये का, ते पूर्णच्या पूर्ण ते त्या खानोलकरनी जे दिलंय ना कॅन्सल करा पहिल्यांदा. तुम्ही म्हणाला होता कलेक्टर, तुम्ही काय म्हणाला होता तेव्हा, जेव्हा ही लोक उपोषणाला बसली यांना मी उपोषण सोडायला सांगितलं, हे चुकीच्या पद्धतीने झालंय म्हणाला होतात की नाही? हा मग काय त्याला काय निमंत्रण द्यायचंय का तुम्ही निमंत्रण घ्यायचंय? झाले किती दिवस त्याला, कधी बसले होते रे लोक पूर्ण उपोषणाला?
सव्वीस जानेवारी याच्या अगोदरचं.
सव्वीस जानेवारीला.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.